वनताराचे अधिकारी नांदणीसाठी आता रवाना झाले. सीओ विहान कर्णी आणि टीम ही नांदणीसाठी रवाना झालेली आहे. खासदार धनंजय महाडिक आणि धैर्यशील माने हे टीम सोबत आहेत. आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. नुकतंच महादेव महादेवी हत्तीणी हिला वनतारामध्ये नेण्यात आलेलं होतं आणि आता त्यानंतर वनताराचे अधिकारी नांदणीसाठी रवाना झालेले आहेत. सीओ विहान कर्णी आणि त्यांचं पथक हे नांदणीसाठी रवाना झालेलं आहे. तिथल्या ग्रामस्थांशी ते चर्चा करणार आहेत. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी प्रताप नाईक. प्रताप, आपण पाहतोय सीओ विहान कर्णी आणि त्यांचं पथक हे नांदणीसाठी रवाना झालेलं आहे. नांदणीमध्ये येऊन कोणकोणत्या महत्त्वाच्या मुद्द्यांवर ते चर्चा करणार आहेत, कुणाला भेटणार आहेत, काय अधिकचे अपडेट्स आहेत?
आपण पाहतो की Nandani मठातील महादेवी हत्तीन जी आहे ती हत्तीन परत आणण्यासाठी चळवळ उभी केलेली आहे. त्या चळवळीच्या माध्यमातून वेगवेगळ्या पद्धतीने या ठिकाणी आंदोलनं सुरू झालेली आहेत. या आंदोलनाची दखल आपण पाहतोय की या ठिकाणी वनताराच्या प्रकल्पाने घेतल्याचं दिसून येत आहे. कारण आपण पाहतो की वनताराचे सीईओ विहान कर्णी आणि त्यांची टीम जी आहे ती मुंबईवरनं नांदणीच्या दिशेने निघालेले आहेत. अवघ्या काही अर्धा तासामध्ये ती टीम कोल्हापूर विमानतळावर पोहोचेल आणि तिथून Nandani मठाला भेट देणार आहेत आणि तिथे मठाधिपती जे आहेत त्यांची भेट घेणार आहेत. एकूणच आपण पाहतो की संतापजनक अशा प्रतिक्रिया आहेत. कारण आपण पाहतो की पस्तीस वर्ष महादेवी हत्तीला मुलासारखा सांभाळ केला, त्याची काळजी घेतली, असं असताना पेटासारख्या संस्थेच्या माध्यमातून वनतारानं हे हत्ती घेऊन गेले अशा प्रकारचा आरोप त्यांच्यावर करण्यात आला. त्याचाच आपण भाग पाहतो की रिलायन्सच्या अनेक प्रॉडक्टवर देखील या ठिकाणी बायकॉट घातलं जात आहे. त्यामुळे आपण पाहतो की कुठेतरी वनतारा प्रकल्पानं याची गंभीर दखल घेत या ठिकाणी आलेले आहेत. खरं तर वनतारा प्रकल्पाची लोक इथपर्यंत येतात, त्याचा अर्थ की महादेवीने हत्तीन परत देण्यासंदर्भात काही चर्चा होते का हे पाहणं महत्वाचं असणार आहे. कारण नांदणीकरांचा लढा शेवटपर्यंत सुरू राहील अशा प्रकारची भूमिका Nandani गाव आणि त्याचबरोबर त्या मठाच्या संबंधित आठशे गावांनी घेतलेला आहे.
अगदी धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर महादेवी हत्तीणीला निरोप देताना तिथले ग्रामस्थ अत्यंत व्याकुळ झालेले होते. त्यांच्या डोळ्यावाटे अश्रुधारा वाहिल्या होत्या आणि हे संपूर्ण चित्र सोशल मीडियावर व्हायरल झालेलं होतं. आणि त्यानंतर आता आपण पाहतोय वनताराचे अधिकारी, त्यांचं एक पथक हे नांदणीकडे आता रवाना झालेलं आहे. थोड्याच वेळात ते नांदणीमध्ये पोहोचतील आणि तिथल्या ग्रामस्थांशी आणि मठाधिकाऱ्यांशी ते सध्या चर्चा करणार असल्याची माहिती मिळते.
Zee चोवीस तास.